शेतकरी मित्रांनो, आता आपल्या शेतातील खोडवा ऊस गेलेला आहे. मग आपण लावण आडसाली करणार असलो तर ह्या मधल्या वेळामध्ये जमिनीची ताकद कशी वाढवायची आपल्याला, किंवा जमिनीची ताकद वाढवण्यासाठी नक्की काय काम करायचं आहे, ह्या सविस्तर या गोष्टीबद्दल बोलायचं आहे आपल्याला. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र रोहित बोरगावे, बोरगावे टेक्नॉलॉजी या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो, तसेच फेसबुक पेजवर आपले स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आता तुम्ही बघत चाललेला की बाबा जमिनीची जी काही ताकद आहे आपल्याला ते हळूहळू कमी होत आलेली दिसते आपल्याला. ॲडिशनल रासायनिक खत आपल्याला जास्त टाकायला लागतं, किंवा जर का बघायला गेलो तर सॉईल बायोलॉजी ही प्रॉपर आपल्याला डेव्हलप होत दिसत नाही आहे. जसं की तुम्ही वारंवार कानावर ऐकला असेल की बाबा ऑर्गॅनिक कार्बन ऑर्गॅनिक कार्बन आपल्या जमिनीत कमी होत गेलेले आहेत. ह्या सगळ्या सविस्तर ज्या काही गोष्टी आहेत किंवा शेणखत मिळत नाही आपल्याला, तर ह्या सगळ्या गोष्टी काय आहेत आणि ह्याच्यावर काम कसं केलं पाहिजे आपल्याला. आणि आता आता हा योगायोगानं आपल्या मागचा हा जो काही प्लॉट आहे हा प्रॅक्टिकली शेतकरी ऐकणारे दादा आहेत. ह्या शेतकरी दादांचाही ऊस गेलेला आहे. आता दोन तीन महिने काय करायचं, कारण का जून जुलैला इथं पूर येत नाही, त्यामुळे जून जुलैला आडसाली इथं ऊस लागवड करू शकतात. तर त्या हिशोबानं प्लॅनिंग आहे. मग आपल्याला आडसाली ऊस करायचा आहे, चांगलं उत्पादन काढायचं आहे, कमी खर्चामध्ये शंभर टनापर्यंत आपल्याला पोहोचायचं आहे, तर त्यासाठी ह्या बेसिक गोष्टी करून घेणं गरजेचं आहे की जमिनीची ताकद वाढवायची आपल्याला. मग सगळ्यात महत्त्वाचं पहिलं काम काय केलेलं आहे आपण शेतकरी मित्रांनो, की ऊस गेल्या गेल्या आडवी उभी नांगरट करून खोल नांगरट करून घेतलेली आहे इथं. मग जो काय आपला ऊसाचे जे काही गड्डे होते किंवा ऊस तुटल्यावर जे काही खोडवे वगैरे राहतात, हे सगळं ह्यामध्ये सगळं पूर्ण तुटून गेलेलं आहे, आतमध्ये गेलेलं आहे. त्यानंतर रोटर मारलेला आहे त्याला. त्या रोटर मारल्यामुळं जे बारीक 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 तुकडे झाले आहेत असं आता तुम्ही बघत असाल की हे असे बारीक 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 ह्याचे तुकडे झालेले आहेत आणि त्याच्याबरोबर तो पाला पण सगळा मिक्स होऊन बारीक होऊन सगळा ह्याच्यामध्ये गेलेला आहे. एकतर असं करू शकतो, किंवा तुम्ही काय करू शकता की पाला बारीक करायचं पण मशीन मिळतं. पहिला पाला बारीक करून कुट्टी करून घेऊ शकता त्याचा, आणि परत रोटर मारून परत नांगरट केला तरी चालू शकता. तुम्हाला काय सोयीस्कर पडतं त्या पद्धतीनं करून घ्यायचं आपल्याला. बऱ्याच भागामध्ये सब सॉयलर मिळतात, म्हणजे एकदम तीन चार फूट खोल खाली सब सॉयलर मारायचं हे पण मिळतं. ह्याच्यामुळं पण खूप चांगल्या प्रकारे आपल्याला त्याचा बेनिफिट होतो की बाबा जमिनीमध्ये जे काही हवा खेळती राहिली पाहिजे, पोरेशन झाले पाहिजे, हे सगळं काम खूप चांगल्या प्रकारे होतं. तर तसं आपण करून घेऊ शकतो. त्यानंतर खोल नांगरट महत्वाचे आहेत. एक तर सबसॉयलर झाले नाही तरी खोल नांगरट जेवढं करता येईल आपल्याला तेवढं खोल नांगरट करून परत रोटर करून जमीन तयार करून घ्यायची आपल्याला. आता हा एक भाग झाला की आता ह्या भागामध्ये काय केलं आपण की पाला जाळला. जवळपास मी आता पाचट जाळू नये, कुजवलं पाहिजे, ह्यावर बरेच व्हिडिओ बन करत असतो, सांगत असतो. तर ह्यामध्ये आपल्याला बऱ्यापैकी चार ते सहा टन पाला आपण ह्यामध्ये घातलेला आहे. आणि पाला नव्हे ते प्लस हे खोडवी बिडवी पडलेले असतात, हे बघायला गेलो तर सहा सात टनापर्यंत आपण ह्यामध्ये गाडत असतो. आणि ह्यातनं डायरेक्ट खत आपल्याला बऱ्या तसं बघायला गेलो आपण तर मिनिमम दीड ते तीन टन, आणि हे खोडवी बिडवी धरतं साडेतीन चार टनापर्यंत आपल्याला ह्यातनं हे खत मिळणार आहे आपल्याला. मग ह्याचं जर का कॉस्टिंग काढायला गेलो तर साठ ते सत्तर हजार रुपयाचं बाहेरचं मटेरियल टाकायचं, हे वाचून आपलं ह्यामध्ये इथं खत निर्मितीची सुरुवात झालेली आहे आपल्याला.
हे पहिलं काम करायचं आहे. त्यानंतर काय करायचं आहे आपल्याला की बाबा जमिनीमध्ये हे गेल्यामुळं तुमचे सॉइल बायोलॉजी आहे, मायक्रोब्स जे तयार होणार आहेत, आता हे जसं जसं कुजतील तसं मायक्रोब्सची संख्या वाढणार आहे आपल्या इथं. मायक्रोब्स वाढले तर मायक्रोब्सना प्रोटोझोआ निमॅटोड खातात, प्रोटोझोआ निमॅटोडची संख्या परत वाढत गेली तर त्यांना एनपीके बॅक्टेरिया खातात आणि एनपीके बॅक्टेरियांच्या विष्ठेतनं अवेलेबल स्वरूपात आपल्याला एनपीके मिळत असतात. आणि ज्या वेळेला बॅक्टेरियाच्या सगळ्या जमिनीमध्ये संख्या वाढत्या त्यामुळं पूर्ण जे काही लाईफ सायकल आहे, सॉइल बायोलॉजी आहे जमिनीच्या खालची जी काय, ती पूर्णपणे चांगल्या पद्धतीने डेव्हलप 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 होत असते. मग आता काय करायचं आहे ह्याच्यामध्ये आपण ताग आणि ढेंचा ह्या दोन्हीपैकी एक गोष्ट लावू शकतो आपण. त्याच्यामुळं काय होणार आहे, ताग किंवा ढेंचा ह्या दोन्ही पण काय तर लावलो आपण तर मिनिमम आठ ते बारा टन खत आणि नायट्रोजनवालं खत म्हणजे चांगलं नायट्रोजन असणारं आणि ते जमिनीमध्ये खूप चांगलं काम करणारं खत आपल्यालाही मिळून जातं. मग ह्याचं काम कसं करायचं आपल्याला, तुम्ही अशा सऱ्या सोडून घेऊ शकता. आता इथं ट्रॅक्टरनं अगदी दीड दोन फुटाच्या दीड दोन फुटाच्या सऱ्या सोडलेल्या आहेत. अशा पद्धतीनं जरी सऱ्या सोडला तरी चालू शकतात किंवा पूर्ण वाफ वाफ तयार करून जरी सोडला तरी चालू शकतात. फक्त पाणी द्यायचं अवघड होतं, कारण का आता हा माळ भाग आहे आणि फ्लडनं पाणी द्यावं लागतं, ड्रीप नाही आहे इथं. तर अशा पद्धतीनं तुम्ही सऱ्या सोडला तरी चालू शकतात. तुमचं पाण्याची व्यवस्था कशी आहे त्या पद्धतीनं सोडायचं आपल्याला. बऱ्यापैकी आता हा माळ रान आहे, जर का माळ रान असेल तुमच्याकडं किंवा मध्यम किंवा हलकी जमीन असली तर तुम्ही ताग लावायचा आहे. पण जमीन तुमची भारी आहे, काळी आहे तर त्यांनी ढेंचा लावला तर चालू शकतो आपल्याला. ताग किंवा ढेंचा लावायचा आहे. जर का ताग लावणार असलो आपल्याला पंधरा ते वीस टन एकरी आपल्याला ताग लागतात. ढेंचा लावणार असलो तर वीस ते पंधरा ते वीस किलो आपल्याला ताग लागतात आणि ढेंचा लावणार असलो तर पंधरा वीस ते पंचवीस किलो हे आपल्याला बिया ढेंच्याच्या लागत असतात. हे तुम्ही सिंपल ब्रॉडकास्टिंग करून टाकला तरी चालू शकतात किंवा बैलाच्या साहाय्यानं कोरून घेतला किंवा ते नवीन मशीन आल्यात त्या पद्धतीने जरी ॲप्लिकेशन केला तरी तुम्हाला कुठलं सोयीस्कर पडतं त्या पद्धतीनं आपल्याला सोयीस्कर ॲप्लिकेशन करून घ्यायचं ह्यामध्ये. किंवा बरीच लोक ज्यावेळेला ट्रॅक्टर नांगरत असतो आपल्याला तर त्याच्या मागणीही टाकू द्या, ते सगळ्यात बेस्ट. त्यावेळेला काय होतं की ॲटोमॅटिक ते मातीच्या खाली दोन बोटं जायचं काम खूप चांगल्या प्रकारे होतं. तसं जरी केलो तरी ह्याचा फायदा आपल्याला खूप चांगल्या प्रकारे होणार आहे. जसं मी तुम्हाला म्हटलो की आठ ते बारा टन ह्यातनं डायरेक्ट खत आपल्याला मिळणार आहे. मग हे कधी करायचं आहे आपल्याला, तर हे पंचेचाळीस दिवसापर्यंत आपल्याला हे करायचं आहे. म्हणजे पंचेचाळीस ते पंचावन्न दिवसापर्यंत त्याला फुलकळीला येतं आणि फुलकळीला यायच्या आधी ज्यावेळेला पानं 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 असतात तर त्यावेळेला ते लगेच गाडून घ्यायचं आहे आपल्याला. रोटर मारून गाडून घेतलं तरी चालू शकतात. आणि परत एकदा सेम तसंच केला आणि परत मग बेड वगैरे तयार करून मग रोप लावलो आपण, ऊस लावलो तर सगळ्यात बेस्ट तशा पद्धतीने पण चालू शकतं आपल्याला. आता ह्यामध्ये ताग ढेंच्याला बरीच लोक मला विचारतात की सर खत टाकू काय त्याला किंवा फवारणी करू काय आपण त्याला. पण फवारणी केला तर चालू शकतात, कारण का आठ आता सगळ्यात महत्वाचा ह्या आठ दिवसात मला बरेच लोक म्हटले की साहेब ते ताग ढेंचा तुम्ही सांगताय पण त्याचे पण बियाचे रेट एवढे वाढल्यात की ते पण परवडणार नाही आपल्याला.
शंभर टक्के थोडंफार खर्च होणार आहे, त्याचाही खर्च होणार आहे, पण सॉइल बायोलॉजीचा विचार केला, आपल्याला लॉंग टर्म चांगली शेती टिकवून ठेवायची आहे, परत शेती करायची आहे म्हटले तर थोडं हा खर्च थोडाफार आपल्याला करायचा आहे. खत टाकत बसू नका, कारण का ऑलरेडी आपण खत तयार करण्यासाठी टाकालोय, त्याला खत टाकून ऍप्लिकेशन करायची काही गरज नाही. साधी फवारणी घेऊ शकता तुम्ही, एक चांगलं टॉनिकचं एकोणीस एकोणीस घेऊ शकता, बोरगावे टेक्नॉलॉजी Seven Race घेऊ शकता, किंवा तुम्हाला जे काही वाटतं चांगलं तर एखादं टॉनिक घेतला तर पटकन त्याची वाढ होईल चांगलं, परत गाडू आणि परत एकदा घेतला, असं दोन टप्प्यात तुम्ही घेतला तर ह्याचा फायदा तुम्हाला अतिशय म्हणजे अतिशय चांगल्या प्रकारे होणार आहे. शेतकरी मित्रांनो, Borgave technology M H zero nine pattern हे आपण शाश्वतच्या दृष्टिकोनातून सांगतो. आपला उद्देश म्हणजे आम्ही काय शंभर टन दीडशे टनापर्यंत पोहोचलू शकलो नाही किंवा पोहोचलो नाही, हे केलेलं आहे आपण, हे प्रॅक्टिसमध्ये आहेतच. जे शेतकऱ्यांना हौस आहे शेतीमध्ये अचिव्हमेंट करायचं आहे, दिवस रात्र मेहनत करतात, आवडीनं काम करतात, ते शेतकरी शंभर टक्के शंभर दीडशे टनापर्यंत पोहोचतात. पण ते ज्या त्या वेळेला जी ती सगळी कामं करतात. पण आपले सामान्य शेतकरी खूप सारे आहेत आणि ह्या शेतकऱ्यांना शंभर टन काढण्यापेक्षा पण त्यांचा ऊसाचं उत्पादन चांगलं आलं पाहिजे आणि त्या उत्पादनाला खर्च कमी आला पाहिजे, ह्या मताशी M H zero nine pattern ठाम आहे. आणि ह्याच दृष्टिकोनातून आपण वस्ताद किट तयार केलेला आहे. हार्मोन्स बेस सगळे तयार केलेले आहेत किट. ह्याचा उपयोग की बाबा लागल तसं सुरुवातीपासून सगळ्या गोष्टी डेव्हलप होणं, लागल तसं लागल त्या वेळेला लागल त्या प्रमाणात जी ती गोष्ट डेव्हलप करून कमी खर्चामध्ये, म्हणजे तीस टक्के तुमचा खर्च हा कमी आला पाहिजे उत्पादन खर्च, आणि वीस टक्के उत्पादन वाढलं पाहिजे, म्हणजे जवळपास पन्नास टक्केचं डायरेक्ट प्रॉफिट हे तुमचं होणार आहे. तर अशा दृष्टिकोनातून एक वस्ताद किट आपण तयार केलेला आहे. तेही तुमचं लावण असू दे, खोडवा असू दे, त्यासाठी वापरू शकता. फक्त तीन हजार सातशे रुपयाला हे किट मिळतं. ह्या किटमध्ये दोन आळवणी, तीन फवारणी आणि एक सपोर्ट डोस मिळतो. ह्याचा उपयोग आपल्या शेतामध्ये नक्की शंभर टक्के खूप चांगल्या प्रकारे होणार आहे. तुमचं जर का चार एकर, पाच एकर, दहा एकर जरी असलं तरी तुम्ही एक एकरलाच वापरून पहा, फरक बघा. आम्ही जे सांगतो त्या पद्धतीनं करून पहा, तुम्हाला रिझल्ट हा शंभर टक्के दिसणार आहे. मगच तुम्ही बाकीच्या क्षेत्राला वापरून पाहिला तरी चालू शकतं. तर हा व्हिडिओ कसा वाटला टेक्निकल दृष्टिकोनातनं, की ताकद कशी वाढवायची आहे, तुमच्या शेतामध्ये पण तुम्ही ताकद वाढवणार का आणि काय करणार, ह्या बाबतीत नक्की कमेंट करून सांगा. तुमच्या सर्वांचं प्रेम आणि सहकार्य असंच असू द्या, असंच चांगलं काम करूया आपण. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.